सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील निवडे इथल्या मागासवर्गीय हरिजन बेघर वसाहतीमध्ये RCC cement कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी निधी मंजूर झालाय. मात्र ज्या ठिकाणी एकही दलित कुटुंब राहत नाही अशा ठिकाणी कॉन्क्रीट रस्ता करण्यात आलाय. त्यातून निधीचा गैरवापर झाल्याचा आरोप लहुजी संघर्ष सेनेनं केलाय. panhala तालुक्यातील निवडे इथल्या मागासवर्गीय हरिजन बेघर वसाहतीमध्ये RCC cement कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी निधी मंजूर झालाय. मात्र एकही मागासवर्गीय दलित कुटुंब ज्या ठिकाणी राहत नाही त्या ठिकाणी कॉन्क्रीट रस्ता करण्यात आलाय. त्यासाठी 3,99,526 रुपये खर्च झालेत. निवडेच्या सरपंच उज्ज्वला सुतार यांनी हा निधी दुसऱ्याच ठिकाणी खर्च केलाय. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या निधीचा गैरवापर झाल्याचा आरोप युवा लहुजी संघर्ष सेनेनं केलाय. याबाबत महसूल विभागाला निवेदन देऊन सरपंच सुतार यांना पदमुक्त करावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा युवा लहुजी संघर्ष सेनेचे अध्यक्ष लक्ष्मण तांदळे यांनी दिलाय. दरम्यान हा रस्ता लोकांना सोयीचा असल्यानं त्या रस्त्याचं काम केलंय, त्यात कोणाचाही स्वार्थ नव्हता. लवकरच याबाबत अहवाल सादर करणार असल्याचं सरपंच उज्ज्वला सुतार यांनी सांगितलं.